नमस्कार मंडळी, आज महाशिवरात्रीनिमित्त बेलवली गाव येथे अ, हरिपाठ अ, आयोजित केला होता. तरी सर्व ग्रामस्थांनी उपस्थिती दाखवली त्याबद्दल धन्यवाद. तसेच उद्या अ, दुपारी बारा वाजता इथे महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी व आजूबाजूतील परिसरातील लोकांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. ग्रामस्थ मंडळ बेलवली गाव.
आनंद भरीना तिन्ही लोक
जाईन गे माये तया पंढरपुरा,
पेटेन मायरा फुलिया
सर्व सुकृतांचे फल मिळवीना.
क्षमा मी देईना पांडुरंग
बाप रखमादेवी वरू विठ्ठलाची भेटी,
आपुल्या संसारी करुणी केला
बाप रखमादेवी वरू विठ्ठलाची भेटी.
आपुल्या संसारी करुणी केला
जाईन गे माये तया पंढरपुरा,
पेटेन मायरा फुलिया
श्री गुरु सारिका आता पाठीराखा.
इतरांचा लेखा कोण करी
राजे कांता काय भीक मागे,
मनाची या दोघी सिद्धी पावे
कळकट दुवाटे कोणी बैसाला.
काय वाणी सांगा चारा दोघी
ज्ञानदेव माने करलो तरलो,
आता उदारलो गुरु कृपे
श्री गुरु सारिका आता पाठीराखा.
इतरांचा लेखा कोणा
ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानराज माऊली तुकाराम. अरे येवलेचे रोप लावेले द्वारे,
या सवे लोकेला गगनावरी
मोगरा फुलला मोगरा फुलला,
फुले वेची तासी कळी गळ्यात
मोगरा फुलला मोगरा फुलला.
फुले वेची तासी करू गळ्यात याळा. मनातले मणी गुंफिलेला सेला
मनाचे मने गुंफेल चेला, मनाचे मने गुंफेल चेला.
मनातले मणी गुंफिलेला सेला.
मोगरा फुलला मोगरा फुलला,
बाप रखुमादेवी वारो विठ्ठल अर्पिला बाप रखुमादेवी वारो विठ्ठल अर्पिला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
फुले वेचितासी भरू कलियासी आला, फुले वेचितासी भरू कलियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
फुले वेचितासी वारो कलियासी आला, फुले वेचितासी वारो कलियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
योगी राज पार्वतीचा पती, योगी राज दयाचे पायी माझे दंडवत.
राज पार्वतीचा पती, योगी राज दयाचे पायी माझे दंडवत, दयाचे पायी माझे दंडवत.
जटाजूट गंगा अर्धचंद्रभाले, जटाजूट गंगा अर्धचंद्रभाले,
जटाजूट गंगा अर्धचंद्रभाले, जटाजूट गंगा अर्धचंद्रभाले.
तिच्या नेत्रज्वाली दारे दयाचे पाये माझे दंडवत, दयाचे पाये माझे दंडवत.
तिच्या नेत्रजाली दाता भेद, तिच्या नेत्रजाली दाता भेद, दयाचे पायी माझे दंडवत, दयाचे पायी माझे दंडवत.
कंठी कालकोट गौर त्रिशूलाते, कंठी कालकोट गौर त्रिशूलाते,
कंठी काळकोट गौर त्रिशूलाते, कंठी काळकोट गौर त्रिशूलाते.
सर्वांगी विभूती शोभतसे, सर्वांगी विभूती शोभतसे, तयाचे पायी माझे दंडवत, तयाचे पायी माझे दंडवत.
सर्वांगी विभूती शोभतसे, सर्वांगी विभूती शोभतसे, दयाचे माझे दंडवत तयाचे पायी माझे दंडवत.
गला रुंडमाला अपरसके, गला रुंडमाला अपरसके.
गला रुंडमाला कापरासखे, गला रुंडमाला कापरासखे.
राम नाम मुखी सर्व काल, राम नाम मुखी सर्व काल, तयाचे पाये माझे दंडवत, तयाचे पाये माझे दंडवत.
राम नाम मुखी सर्व काळ, राम नाम मुखी सर्व काळ, तयाचे पायी माझे दंडवत, तयाचे पायी माझे दंडवत.
गज चर्मधारे मशाने राहिला, गज चर्मधारे मशाने राहिला.
गज चर्मधारी मशानी राहिला, गज चर्मधारी मशानी राहिला.
संग भूत मेला वीराजित, संग भूत मेला वीर के के सके बाये नवल में समुदाये, के सके बाये नवल में समुदाय.
ऐक ऐक सखे बाई, नवल मी सांगू काही. ऐक ऐक सखे बाई, नवल मी सांगू काही.
त्रैलोक्याचा धनी तो यशोदेशी म्हणतो आई.
त्रैलोक्याचा धनी तो यशोदेचा म्हणतो आई.
त्रैलोक्याचा धनी तो यशोदेशी म्हणतो आई.
त्रैलोक्याचा धनी तो यशोदेचा म्हणतो आई.
ऐक ऐक सखे बाये, ऐक ऐक सखे बाये, नवल
नवल मी सांगू काही. ऐक ऐक सखे बाई, नवल मी सांगू काही.
मनाचे काटवना योगी निज ध्यान ब्रह्मांडाचे साठवण योगी यांचे निज ध्यान.
ब्रह्मांडाचे साठवण योगियाचे निजदान. ब्रह्मांडाचे साठवण योगियाचे निजदान.
चोरी केली म्हणून उकलाची बंधन.
चोरी केली म्हणून उकलाची बंधना.
चोरी केली म्हणून उकलाची बंधन.
चोरी केली म्हणून उकलाची बंधना.
काय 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 सखे बाई, नवल मी सांगू काय. काय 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 सखे बाई, नवल मी सांगू काय.
काय काय ग सखे बाई, नवल मी सांगू काही. काय काय ग सखे बाई, नवल मी सांगू काही.
सकल तीर्थे दया चरणे सुलभा सुलपाने. सकल तीर्थे दया चरणे सुलभा सुलपाने.
सकळ दया चरणी सुळपा सुलपाणी. सकळ जया चरणी सोळपा सुळपाणी.
राधे केसी म्हणतो तुझे करीन वेणी पाने.
राधिकेसी म्हणता तुझी हरिण वेणी पणे.
राधे केसी म्हणतो तुझे करीन वेणी पाने.
आमचे बटाटे राहिले आणणार ना, आणायला लागतील अरे फटाफट त्याला
राधिकेसी म्हणता तुझी करीन वेणी पणे.
ऐकाय सखे बाई, नवल मी सांगू काय. ऐकाय सखे बाई, नवल मी सांगू काय.
आई बाई ग सखे बाई, नवल मी सांगू काही. आई बाई ग सखे बाई, नवल मी सांगू काही.
शरण एका जनार्दने कैवल्याचा मोक्षदाने. शरण एका जनार्दने कैवल्याचा मोक्षदाने.
शरण एका जनार्दनी त्रैलोक्याचा मोक्षदानी.
शरण एका जनार्दनी त्रैलोक्याचा मोक्षदानी.
काय गोप गोपी बाला केलविले आपले पणे.
गोपी बाला केलविल्या गुळ्यापणी.
काय गोप गोपी बाला केलविले आपले पणे.
काय गोपी बाला केलविल्या गुळ्यापणी.
काय काय सखे बाये नवल में सांगू काय. काय काय सखे बाये नवल में सांगू काय.
ऐक ऐक सखे बाई नवल मी सांगू काही. ऐक ऐक सखे बाई नवल मी सांगू काही.
त्रैलोक्याचा धनी तो यशोदेशी म्हणतो आहे.
त्रैलोक्याचा धनी तो यशोदेचा म्हणतो आहे.
त्रैलोक्याचा धनी तो यशोदेशी म्हणतो आहे.
त्रैलोक्याचा धनी तो यशोदेचा म्हणतो आहे.
नवल में सांगू बाये काय सखे बाये नवल में सांगू काय.
ऐक ऐक सखे बाई नवल मी सांगू काही. ऐक ऐक सखे बाई नवल मी सांगू काही.
नवल
मी सांगू काही. नवल मी सांगू काही.
हा काय झालं? कशी?
आता विश्वात्मिके देवे
मागितो सावे
तो सोने मज द्यावे.
पसायदान
जे कलांचे व्यंकटी सांडो
तया सत्कर्मी रती वाढो.
होता परस्परे पडो.
मैत्र जीवांचे
दुरितांचे तिमिर दावो.
विश्व स्वधर्म सुवे पाहो.
जो जे वांछिल तो ते लाहो.
प्राणिजात
वर्षत सकल मंगले.
ईश्वरिष्टांची मांदियाळी.
मनोरथ भूमंडले.
भेट तुया
चला कल्पतरुचे अरव.
चैतन्य चिंतामणीचे भाव.
बोलते जनर्व.
पियुषांचे
चंद्रमेघ अलंचन.
मार्कंडेय तापहीन.
ते सर्वही सदा सज्जन.
सोयरे होतो.
किंबहुना सर्व सुखी.
पुरवणी निरोगी.
म्हणजे जो अर्धे पुरुखे.
अगणित.
आणि ग्रंथ उपजीवी.
विशेष लौकिके.
दुष्टान दुष्ट विजयी.
होवावे.
येते म्हणे श्री विश्वेश्वराव.
दान पसावो
येणेवरे ज्ञानदेव, येणेवरे ज्ञानदेव, येणेवरे ज्ञानदेव.
सुखिया झाला सुखिया झाला सुखिया झाला.
विठ्ठल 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 पुंडलिक
विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु वामन बाबा महाराज की जय. सद्गुरु सावळाराम बाबा महाराज की जय. सद्गुरु आप्पा माऊली महाराज की, सद्गुरु राजाराम बाबा महाराज की जय. गावदेवी माते की जय.
हर हर की जय.
सर्व संतन की
हर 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 महादेव, हर हर महादेव.
महादेव महादेव
आहे.
सांस्कृतिक भजन हरिपाठ मंडळ गुरुवारी आपले राजाराम बाबा होते ना, परलोकी गेले, त्यांची ही शिष्यमंडळ परंपरा चालत आलेली आहे आणि त्यांना धन्यवाद. देवी देवा तेवढी थोडी आहे. भोलेनाथ बाबा सर्वांना तुम्हा आम्हाला हरिपाठ म्हणा, भजन मंडळ म्हणा, कीर्तनकार मंडळी म्हणा, ग्रामस्थ मंडळी म्हणा, त्यांना भोलेनाथ बाबा हॅलो त्यांना भोलेनाथ बाबांनी भरभराट देवो आणि आपल्या बुद्धीला स्थिर व्हावो अशी भोलेनाथ बाबांकडे प्रार्थना करून आणि जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम इथेच थांबूया. धन्यवाद माऊल्यांनो, बहीणनो, आईंनो, तुम्ही परंपरा चालवली, आम्हाला मनापासून आनंद वाटतो. आम्ही बाजूलाच राहतो, आमच्याकडे पैसा आलाय, चौऱ्यावर नाचतात चौऱ्यावर लोक, काय सांगावं, बोलूनही बोलावं लागतो. आम्ही पण खूप प्रयत्न केला, खूप वर्ष मी हेच काम करतोय, पण जवळ येत नाही बाबा, तुमच्या बरोबर येऊन काय होणार आहे. पण परलोकी जाण्यासाठी काय सांगावं, बुरते हे त्यानं ना देखवी डोला, येतो कलवाला म्हणून या. खूप खूप अट्टहास केला, ब्याऐंशीला नोकरी सोडली, हात धंदा करतोय. काय सांगावा, कधी कधी वाईट वाटतो की ह्या या एरियात कसा काय जन्माला आम्हाला घातलं. हो, खरोखर संतांचे खूप आपल्यावर ऋण आहेत. जाग केलं संतांनी तुम्हा आम्हाला, देवानी खूप आशीर्वाद दिला. जगा जगा जगा, कशासाठी जगा? अहो देव माझा मी देवाचा असा करून जगूया, मग परलोकी जाण्यासाठी आपल्याला सोपा रस्ता आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जय श्रीराम. फोन आला, निघलो होतो मी जायला.
अरे बाबा, बस बस घेतला.
तर चला मंडळी, व्हिडिओला इथे एंड करू. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.